वृषभ राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिन्यात आनंदाची बातमी आहे बरं का. नोव्हेंबर महिन्यात काही खास राजयोग जुळून आले ज्याचा फायदा वृषभ राशीच्या लोकांना होऊ शकतो. कसा फायदा होणार आहे त्याचं काय आहे? नोव्हेंबर महिन्यामध्ये शुक्रादित्य, मंगलादित्य, हंस महापुरुष राजयोग आणि महालक्ष्मी राजयोग असे काही खास राजयोग जुळून आलेत ज्याचा फायदा असा होणार आहे की वृषभ राशीच्या लोकांचं धैर्य वाढणार आहे. त्याचबरोबर कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल, आनंदाचे क्षण घालवाल. त्याचबरोबर ज्या कुठल्या क्षेत्रात तुम्ही आहात तिथे भाग्य तुम्हाला साथ देईल. माध्यमं असतील, लेखन, संवाद, प्रवास या संदर्भात खास करून जर तुमचा व्यवसाय, नोकरी असेल तर लक्षणीय नफा तुम्हाला दिसू शकतो. धार्मिक कार्यात सुद्धा तुम्ही सक्रियपणे सहभागी व्हाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदाची बातमी कोणती, तर उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. ग्रहमान तरी तसं आहे. तुमचे प्रयत्न असतील तर निश्चितच सकारात्मक परिणाम दिसेल. आणि हो, मित्रांकडून सुद्धा पूर्ण पाठिंबा मिळू शकतो. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी नोव्हेंबर महिना वृषभ राशीच्या लोकांना देऊन जाणार आहे जाणून घ्यायचं असेल तर लोकमत भक्ती चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.